सामाजिक ऐक्य राखण्यात भाजपा सरकार अपयशी, शरद पवार. तुतारी वाजणार, कमळ कोमेजणार, संजय राऊत. गरिबांवर अन्याय, धनदांडग्यांना अभय, जयंत पाटील. महाविकास आघाडी 30 ते 35 जागा जिंकणार, रोहित पवार. वासिंद येथील कार्यकर्ता मेळाव्याला हजारोंची गर्दी. एक हाती सत्ता असताना 10 वर्षात केलेली विकास कामे न सांगता महागाई, बेरोजगारी, आर्थिक विकासाचा दर यांसारख्या समस्यांवर भाषण करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी फक्त विरोधकांवर टीका करण्यात समाधान मानत आहेत. मोदी शहांनी मोठ्या प्रमाणावर सूडबुद्धीचे राजकारण सुरू करून अनेक विरोधकांना विनाकारण त्रास देण्याचं काम सरेआम सुरू केलं आहे. हिंदुत्ववादी सरकार म्हणवणाऱ्या भाजपाला सामाजिक ऐक्य राखण्यात अपयश आलं असून असंवैधानिक आणि समाजविघातक कृत्य करणाऱ्या भाजपाला गाडण्यासाठी महाविकास आघाडीला निवडून द्या, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. शहापूर तालुक्यातील वासिंद येथे संपन्न झालेल्या महाविकास आघाडीच्या प्रचारसभेत शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी मोदींना खोटं बोलण्याचं मशीन असं संबोधत महायुतीवर घणाघाती हल्ला केला. आम्हाला भाजपाचे अच्छे दिनपेक्षा 2014 पूर्वीचे दिवस पुन्हा हवेत असं सांगत भिवंडी लोकसभा क्षेत्रात कोणतेही भरीव काम न करणाऱ्या कपिल पाटील यांना गोडाऊन माफिया का म्हटलं जातं, असा खोचक सवाल त्यांनी विचारला. या निवडणुकीत कमल फुलणार नसल्याची खात्री संजय राऊत यांनी व्यक्त केली. गरिबांवर विविध प्रकारचे कर लादून श्रीमंतांची कर्जे फेडणाऱ्या भाजपाने देशावर 210 लाख कोटींचं कर्ज करून ठेवलं आहे, असं सांगत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपाच्या अन्यायकारी धोरणांचा खरपूस समाचार घेतला. माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी भाजपाचा मुख्य हेतू संविधान बदलणे हा असल्याने लोकशाही वाचवण्यासाठी आणि गद्दारांना गाडण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करण्याचं आवाहन केलं.
पक्ष आणि कुटुंब फोडणाऱ्या भाजपाने कितीही प्रयत्न केले तरी भाजपाला देशात 200 पेक्षा जास्त जागा जिंकता येणार नाहीत, असं सुतोवाच करत महाराष्ट्रात महाविकास आघाडी 30 ते 35 जागा जिंकेल असा आत्मविश्वास आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला. उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी निवडून आल्यावर पाणी, रोजगार, पर्यटन आणि कृषी क्षेत्रात शहापूरसाठी भरीव कामगिरी करण्याचं आश्वासन दिलं. शहापूरला बारामती करण्याची विनंती बाळ्यामामांनी शरद पवार यांच्याकडे केली. यावेळी शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे, कम्युनिस्ट पक्षाचे अशोक ढवळे, शिवसेनेचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, काँग्रेसचे महेश धानके आदी पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. या मेळाव्याला महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील पदाधिकारी आणि विशेष म्हणजे हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवली.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.